कोपरगाव शहरातील प्रभाग क्रमांक 5मध्ये विविध योजना अंतर्गत 51,57,000 रुपये निधीतून विविध विकास कामांचे भूमिपूजन आज आमदार आशुतोष काळे यांच्या शुभहस्ते संपन्न झाले आहे. सदर कामामध्ये सूर्यकांत कहार घर ते अजय लचुरे घरापर्यंत भूमिगत गटार करणे, बिलाल शेख घर ते धुमाळ सर घर ते डंबीर दुकानापर्यंत पेविंग ब्लॉक बसवणे, रामदास लकारे घर ते विलास भांगरे घरापर्यंत भूमिगत गटार करणे, अंबिका भोजनालय ते सागर भगत घरापर्यंत भूमिगत गटार करणे, राहुल देवळाली घर ते वेसपर्यंत भूमिगत गटार करणे, श्री मारुती मंदिर ते नरोडे रेशन दुकानापर्यंत भूमिगत गटार करणे, दारुंटे घर ते दत्तपारपर्यंत भूमिगत गटार करणे, माळी काकू घर ते रिंकू खडांगळे घरापर्यंत भूमिगत गटार करणे आदी कामांचा समावेश आहे. या सर्व कामांमुळे प्रभागातील नागरिक सुविधांमध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा होणार असून नागरिकांना याचा फायदा होणार आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते व प्रभागातील नागरिक उपस्थित होते.
महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान जिल्हास्तरीय योजनेतून आपल्या 5 नंबर प्रभागातील विविध कामांचं भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे. प्रामुख्याने बऱ्याच भागामध्ये भूमिगत गटारी आपल्या या ठिकाणी नाही आहे किंवा जुन्या पद्धतीच्या गटारी आहे. आता या पाईपलाईनच्या गटारी करण्याचं काम या माध्यमातून होणार आहे. पेविंग ब्लॉक असेल, गटारी असतील, असे सर्व मिळून 51 लाखाचे 51,64,200 एवढ्या रकमेचे कामं याचं भूमिपूजन आज आपण या ठिकाणी केलेलं आहे. तर हे कामं व्यवस्थित होऊन ज्या काही नागरिकांच्या गटारीच्या बाबतीतल्या अडचणी आहेत त्या निश्चित दूर होतील. आणि त्याच्यानंतर हा जो काही आपला पूर्ण परिसर आहे याचा कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता हा देखील मंजूर आहे. याचं टेंडर होऊन याचं देखील लवकरात लवकर आपल्याला भूमिपूजन करायचं आहे. आणि जो काही जुना आपला हा गावठाणाचा भाग, सोनार बाजार आपण जे म्हणतो, शिवाजी रोड, हा पूर्ण कॉन्क्रीट करायचा आहे. तसंच हे करत असताना त्याच्या अगोदर जे काही पाईपलाईनचे काही कनेक्शन असतील, गटारीचे कामं असतील, हे अगोदर होणं अपेक्षित आहे. त्याच्यानंतर तो रस्ता खोदून त्या ठिकाणी करायचा आहे, जेणेकरून नागरिकांचे जे काही घरं आहे तिथं परत त्यांना काही हाईट वाढवायची काही गरज नाही. रस्ता खोदून आपण त्या ठिकाणी कॉन्क्रीट करणार आहे. तर नागरिकांनी या सर्व कामांवर लक्ष ठेवून कुठं काही शंका वाटली तर निश्चितपणे माझ्या कार्यालयापर्यंत, नगरपालिकेपर्यंत या सर्व गोष्टी कळवाव्या एवढी विनंती करतो. आपल्या सर्वांना येणाऱ्या नवरात्रीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.